म्हणजे तुमच्या तुमच्यामध्येच भांडण होत राहणार.
हां, म्हणजे आमच्यातच वाद निर्माण करताना ते समजेल कसं नक्की कोणाची जागा जाते.
कित्येक वेळा असं घडतं की सरकार जी आहे ती मोजणी करण्यासाठी किंवा सर्व्हे करण्यासाठी येत असते, परंतु गावातली व्यक्ती त्याला विरोध करतात.
की Vikram Patil हा गुंड आहे आणि Vikram Patil मला माझ्या जागेवर येऊ देत नाही, तर मी गुंड आहे म्हणजे हा गुंडा त्याला त्रास देणार नाही आणि अजित पाटीलला नाही मिळेल. जो काही आहे तो मोजणी नकाशा TLR तो करून द्यावा. तर जागा जागेवर राहील, परंतु जागेवाले ढगात गेलेले असतील. म्हणजे ज्या गोष्टीची आपल्याला लाज वाटायला पाहिजे ते आपण लिहून देतो की गडबुक नकाशा फाटलेला आहे. हा प्रश्न फक्त अजित पाटील आणि विक्रम पाटीलचा नाही, हा प्रश्न प्रत्येक सातबारा धारकाचा आहे. हा अलिबाग विरार कॉरिडॉर मी जाऊ देणार नाही. मग शासनाने काय निर्णय घ्यायचा माझ्याबद्दल तो सर्रास घ्यावा.
नमस्कार, मी प्रमोद तांबे. दरवेळेस आपण एक नवीन विषय घेऊन येत असतो आणि त्या विषयावरती आपण सखोल चर्चा करत असतो. ही चर्चा आपण शासन दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आताही आपण एक विषय घेऊन आलोय, तो म्हणजे TLR. TLR काय आहे, कशासाठी लागतो आणि याला मिळवण्यासाठी काय अडचणीला, कोणत्या अडचणीला सामोरे जावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत Vikram Ananta Patil, ज्यांनी या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास केलेला आहे आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की TLRसाठी काय अडचणी निर्माण होतात आणि तो कशा काढला जातो. सर्वप्रथम विक्रमजी, आपलं या स्टुडिओमध्ये स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. मला सांगा, TLR म्हणजे काय आणि तो काढण्यासाठी गरजेचं आहे का?
TLR म्हणजे आपली जागेची मोजणी नकाशा.
ओके.
हां, आमच्याकडे फक्त एक सातबारा असतो जो आमच्या नावावर असतो, पण तो सातबारा किंवा ती जागा जो क्षेत्र असतो तो जर आम्हाला तिथे सांगायचं आहे की ही आमची जागा, तर त्यासाठी आम्हाला मोजणी नकाशा म्हणजे तो TLR करणं किंवा तो असणं आमच्याजवळ अनिवार्य आहे. आणि ते जर नसेल तर आम्ही ते प्रूफ करू शकत नाही की ती आमची जागा.
मग ह्या सगळ्या TLR काढण्यासाठी आपल्याला शासन दरबारी कोणते कागदपत्र द्यावी लागतात आणि तो कसा काढला जातो?
आता त्या ज्या विभागातून म्हणजे ज्या कार्यालयातून जो आम्हाला मोजणी नकाशा TLR करून मिळतो तो म्हणजे भूमी अभिलेख उपअधीक्षक भूमी अभिलेख या कार्यालयाकडून. तर त्या कार्यालयात आम्हाला प्रथम एक मोजणी अर्ज एक सबमिट करावा लागतो, म्हणजे तो भरावा लागतो. त्यात आम्हाला सर्व सातबाऱ्याचे उतारे सबमिट करावे लागतात, प्लस गटबुक नकाशा लागतो, प्लस सर्व सातबाराधारक आणि किंवा सहधारक त्यांचे नाव पत्ते द्यावे लागतात आणि त्यांची सहमती द्यावी लागते. हा खूप मोठा, आणि त्या सर्व सातबारा धारकांचे किंवा त्या सातबारांचे पैसे भरावे लागतात त्या कार्यालयात.
मग हे जे सातबाऱ्याचे आजूबाजूचे जेवढे पण सातबारे धारक असतील किंवा त्या गटबुकमध्ये जेवढे सातबारे असतील त्या सर्वांचे पैसे ज्याला मोजणी करायचं आहे त्यांनी भरायचे आहेत का?
हो, नक्कीच. आणि मी तुम्हाला जे सांगितलं की त्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत त्यातला गटबुक नकाशा, हा गटबुक नकाशा हा भूमी अभिलेख या कार्यालयातूनच मिळतो. आणि अनेक असे सर्वे नंबर आहेत, अनेक असे गट आहेत का त्यांचे गटबुक नकाशे फाटलेलेच असतात आणि ते जे कार्यालय आहे भूमी अभिलेख ते आम्हाला सरसपणे लेखी देते की तुमचा गटबुक फाटलेला आहे.
मग असा जर गटबुक नकाशा जर फाटलेला जर आपल्याला सापडला तर मग त्याच्यावरती उपाययोजना काय केली पाहिजे आणि मग तो TLR कसा होणार?
ते आत्तापर्यंत आज मी 2013 किंवा 2017ला त्यांना त्यांच्याकडून गटबुक नकाशाची मागणी केलेली की मला गटबुक नकाशा देण्यात यावा, तर त्यांनी सरसपणे लेखी दिलं की तुमचा गटबुक नकाशा फाटलेला आहे. आणि आत्ता 2024 आला तेव्हा पण ते सांगतात की तुमचा गटबुक नकाशा फाटलेला आहे. पण मला असं म्हणायचं आहे की आज हे जे रेकॉर्ड, हे जे गटबुक नकाशे, हे जे सातबारे किंवा या आमच्या जमिनीचे जे काही रेकॉर्ड आहेत ते आपण जेव्हा स्वतंत्र नव्हतो, पारतंत्र्यात होतो, तेव्हा ते इंग्रजांनी तयार केलेले होते. आज जर ते इंग्रज जर ते तयार करून ठेवतात आणि ते आपल्याला सुपूर्द करतात, म्हणजे आपल्याला ते नीट सांभाळता पण नाही आले का. गटबुक आपण सरसपणे लिहून देतो की फाटलेला आहे, म्हणजे ज्या गोष्टीची आपल्याला लाज वाटायला पाहिजे ते आपण लिहून देतो की गटबुक नकाशा फाटलेला आहे. तर माझं इथं सरळ म्हणणं आहे की तो गटबुक नकाशा तुम्ही तयार करण्यासाठी कोणते प्रयत्न केले का, तुमच्याकडे कोणते रेकॉर्ड नव्हते का? तर अशा प्रकारे ते टालाटालीची उत्तरं देतात, त्यामुळे हे गटबुक नकाशा तर आम्हाला मिळत नाही. दुसरा विषय हे एकदम महत्त्वाचा, आणि त्यामुळे तर ही मोजणी नकाशावर TLR होतच नाही, म्हणजे त्या म्हणजे सहधारकांच्या सह्या.
मग एखाद्याने सह्या दिल्या नाही किंवा तुम्हाला संमती दिलीच नाही, मग काय?
मग तो जो अर्ज केलेला आहे आम्ही आणि ते जे पैसे भरलेले आहेत ते संपुष्टात येतात. ते तो मोजणी नकाशा आलेले, मोजणी नकाशा तयार करण्यासाठी जे आलेले असतात ते अधिकारी सरळ पंचनामावर जबाब लिहितात आणि असा अहवाल तयार करतात की 7/12 धारक यांची हरकत असल्यामुळे आम्ही आता आलेली मोजणी करत नाही आणि त्याच्यामुळे तो अहवाल पाठवला जातो. मग मी समजा भरलेले असतील ते पैसे ते पूर्णपणे फुकट जातात.
आता जसं तुम्ही सांगितलं की ह्या जो काही खर्च आहे तो वाया जातो, मग या समजा जर संमती नसेल मग पुढे कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टातर्फे आपण काय करू शकतो का?
आता तोच विषय की असं नाही की याला त्यांनी एक पर्याय ठेवला नाही, प्रत्येक बाबीला त्यांनी पर्याय ठेवलेले आहेत. परंतु ते पर्याय असे आहेत की समजा असे वाद निर्माण झालेले असतील जागेवर किंवा कोणत्याही प्रकारच्या हरकती सतत येत असतील तर एक कोर्टात जाऊन एक कोर्ट कमिशन नेमण्यासाठी तो दावा दाखल करावा लागतो. तो दावा दाखल केल्यानंतर कोर्ट आपल्याला ऑर्डर देते की अशी अशी मोजणी, म्हणजे कोर्टा थ्रू डायरेक्ट उपअधीक्षक भूमी अभिलेख यांना पत्र दिला जातो की तुम्ही या या गटाची मोजणी तयार करा. पण ती करण्यासाठी समजा इथं वाद आहे तर पोलीस प्रोटेक्शन घेणं अनिवार्य आहे आणि तो पोलीस प्रोटेक्शन तुम्हाला हे माहीत आहे की एका अर्जाने भेटत नाही, त्यासाठी अनेक अर्ज करावे लागतात. आणि दुसरी गोष्ट, हे कोर्ट ऑर्डर त्वरित करेल याची शाश्वती अजूनपर्यंत आम्हाला नाही, कारण कित्येक वर्ष झाले कोर्टात मॅटर चालू असतात, अजूनपर्यंत त्यांचे निर्णय झालेले नाही.
मग याच्यातून मार्ग काय? आता जसं तुम्ही सांगितलं की जागा निश्चिती करण्यासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला संमती लागते आणि ती संमती मिळत नाही किंवा त्याच्यामुळे ती कामं रखडली जातात. मग असं काही तुमच्याकडे तुमचा अनुभव आहे का की तुम्ही कामं केलीत आणि ते रखडले?
आता अनुभव म्हणाल तर माझाच उदाहरण घ्या, मी स्वतः एक या गोष्टीचा अनुभव सांगतो की माझा वैयक्तिक विषय की आज आम्ही कोलेगावात राहतो. आज कोलेगावात आमची वडिलोपार्जित एक जागा आहे, तिथं TLR झालेलं नाही, ती म्हणजे तिचा सर्वे नंबर 89/2. आज त्या 89/2 मध्ये 183 गुंठ जागा आणि प्लस 17 सातबारा धारक. आज ते 17 सातबारा धारक एका गटातले, आज त्या जागेवर जर मला मोजणी नकाशा तयार करण्यासाठी जर मी अर्ज करतोय तर एकही सातबारा धारक जर तिथे हरकत घेतात तर ती स्टॉप होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या त्याच गटात असे 7-8 असे सातबारा धारक आहेत की ते कुठे राहतात आम्हाला माहीतच नाही. ते जर कुठे राहतात ते माहीत नाही तर त्यांच्या सह्या आणायला मी जाऊ कुठे?
तसं तुम्ही सांगितलं की काही माणसं मिळत नाही, जे काही भूधारक आहेत तुमच्या आजूबाजूचे. मग याच्यातून सांगितलं की कोर्टातून जा, कोर्टातून तो निर्णय लागेल त्यावेळेस लागेल. एखाद्या प्रकल्पाच्या जर काही गोष्टी असतील मग तो प्रकल्प कसा राबवला जाईल तुमच्या परिसरामध्ये समजा?
आमच्या याच 89/2 या सर्वे नंबरमधून एक MIDCचा प्रकल्प गेले, म्हणजे MIDCच्या पाईपलाईन गेलेल्या आहेत. तेव्हाही MIDC म्हणजे कोणताही प्रकल्प समजा जागेतून जातो ना तर जी ऑथॉरिटी म्हणजे जे काही प्राधिकरण आहेत त्या प्राधिकरणाला भूसंपादन करणे अनिवार्य आहे. म्हणजे भूसंपादन करतेवेळी त्यांना या आजूबाजूच्या जागेची मोजणी करणं अनिवार्य आहे आणि तशी ती त्यांनी केलेलीही पण आहे.
बरोबर बरोबर. कुठल्या ठिकाणी आहे म्हणजे हे सगळं?
हे सगळं आमच्या ज्या कोलेगावातून जी बारवी धरणासाठी पाईपलाईन गेलेली आहे ना, त्यासाठी जे भूसंपादन झाले तेव्हा त्यांनी तसा नकाशा तयार केलेला आहे आणि तो आता प्रयत्नानंतर मला भूमी अभिलेख कक्षाने मला सुपूर्द केलेलं आहे.
हां, बरं.
मग मला माझं म्हणणं तेच आहे की हे म्हणतात की गडबुक नकाशा फाटलेला आहे. आज तो जर नकाशा तुम्ही बघाल ना तर इथे सरळ 89(2) म्हणजे मी माझा विषय सांगतो, 89(2) हा विषय सरळ सरळ दिसतो की हद्द कायम झालेली आहे. तर त्याच्यामुळे गडबुक नकाशाची मला तर नाही वाटत यात गरज आहे.
आता तुम्ही जसं सांगितलं की प्रकल्प गेला की जो का आहे तो महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने तो स्वतःहून केलेला आहे. मग तुम्ही जर करत असता त्यावेळेस अडचणी येतात, कोणी संमती देत नाही आणि मग या सर्व गोष्टीतून जी कामं बारगळतात, एक सामान्य माणसाने काय करायला पाहिजे? मग सामान्य माणसाला त्याच्यातून न्याय कसा मिळणार? किंवा सामान्य एखादा शेतकरी आहे त्याची शेतीचं जर त्याला निश्चिती करायची आहे, सातबाऱ्याची नकाशा काढायचा, मग तो कसा करणार?
आता
शासनाने त्याच्यावरती काय उपाययोजना करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सर्व तुम्ही जे प्रश्न विचारता ना मला त्याचा एकमेव उत्तर आहे फक्त आणि फक्त जागेची मोजणी, तो म्हणजे TLR.
बरं.
आज तो न झाल्यामुळे मला वैयक्तिक खूप अडचणी आलेल्या आहेत आणि त्याचा एक उदाहरण देईन मी का आज माझी जागा 61 गुंठ म्हणजे माझ्या वडिलोपार्जित सातबारा धारक म्हणजे आमचे कुटुंबधारक आहेत, आमचे सर्वांचे मिळून एक 61 गुंठ जागा. आता 61 गुंठ्याचा TLR झालेला नाही कारण ती या 89(2) गटात आणि 17 सातबारा धारकापैकी एक व्यक्ती दावा करतोय की जी आम्ही सांगतोय की ही आमची जागा, तोच व्यक्ती सांगतो की ही आमची जागा.
म्हणजे तुमच्या दोघांमध्ये वाद होतो, म्हणजे असं हे नेमकं कोण आहेत की ते तुमचे असे वाद तुम्हाला सांगतात की माझी जागा आहे, तुम्ही सांगता माझी जागा, मग ही निश्चिती कशी करणार?
आता तेच सांगतो. आता आमच्या गावात जे अजित पाटील म्हणून गृहस्थ आहेत ते त्यांचं असं म्हणणं आहे की तू जो सांगते ती माझी जागा, माझं असं म्हणणं आहे की तू जो सांगते ती माझी जागा आहे. आज आमच्या दोघांमध्ये समंजसपणा नाहीच आहे, कारण त्याला असं वाटतं की ती जागा माझी, मला असं वाटतं की ही जागा माझी. आज त्याने 2016ला माझ्या विरोधात कोर्टात केस केलेली आहे आणि त्या केसच्या दाव्यात त्यांनी असं म्हटलं आहे की Vikram Patil हा गुंड आहे आणि Vikram Patil मला माझ्या जागेवर येऊ देत नाही. तर मला इथं म्हणायचं की ठीक आहे, चला तुम्ही तो म्हणतो ना मी गुंड आहे, तर मी तुम्हाला सांगतो की मी गुंड आहे. तर मी गुंड आहे तर माझं म्हणणं एकच आहे की शासनाने म्हणजेच कोर्टाने आणि भूमी अभिलेख कक्षाने त्याला त्याची जागा शोधून द्यावी आणि मला माझी शोधून द्यावी, म्हणजे हा गुंडा त्याला त्रास देणार नाही आणि अजित पाटीलला नाही मिळेल. विषय सिंपल आहे.
मग ती मोजणी करण्यासाठी मग तुमच्या दोघांची पण तयारी असली पाहिजे ना?
हा, मग आम्ही तयार, आता माझं म्हणणं तेच आहे की जर मी तयार नाही पण परंतु अजित पाटीलला सर्वे करायचा आहे किंवा अजित पाटीलला TLR करायचा आहे, तर माझं पण म्हणणं आहे की शासनाने मला रोखावं, शासनाने मला नोटीस द्यावी, शासनाने मला ताकीद द्यावी की हा सर्वे करणं अनिवार्य आहे.
बर.
तेव्हा कुठे जाऊन समजा अजित पाटीलला नाही मिळेल किंवा मला नाही मिळेल. आज विषय असेच आहेत की हा प्रश्न फक्त अजित पाटील आणि Vikram पाटीलचा नाही, हा प्रश्न प्रत्येक सातबारा धारकाचा आहे. कारण वर्षानुवर्ष आम्ही एकच धरतो की ही जागा माझी, ही जागा माझी करून एकमेकांशी भांडतो आणि तेच भांडण इतक्या चव्हाट्यावर उतरतं आणि इतक्या काही वाईट गोष्टी घडतात, तर त्याला जबाबदार कोण? त्याला जबाबदार फक्त शासन. आणि मला एकच म्हणणं आहे की त्या जागेत आम्ही जे भांडणं करतो किंवा आम्ही त्या जागेबद्दल म्हणजे आम्ही एकमेकांचा जीवावर उठतो, मारामाऱ्या करतो, मग यात काही धक्का भटका झाला, दुखापत झाली किंवा काही घडलं तर याला जबाबदार कोण? शासन. आणि माझं वैयक्तिक हेच म्हणणं आहे की यापुढे असेच जर वाद निर्माण होतील तर जागा जागेवर राहील, परंतु जागेवाले ढगात गेलेले असतील.
नक्कीच. आता तुम्ही खूप महत्त्वाचा विषय मांडला, तो म्हणजे जागा जागेवरती राहील मात्र व्यक्ती ढगामध्ये गेलेला असेल. शासनाने ह्या सगळा तिढा कसा सोडवायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता तुम्हाला मगाशीच मी म्हणालो की शासनाचा एक प्रकल्प MIDCचा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळांचा एक प्रकल्प गेला आमच्याच जागेत. आमच्या जागेत गेलाय तर त्यांनी भूसंपादन केलं आहे, तर भूसंपादनाचा नकाशा पण त्यांनी तयार केलेला आहे. आता तुम्हाला दिसत पण असेल मागे की तो नकाशा तयार केलेला आहे. आज आमच्या त्याच जागेतून म्हणजे 89-2 मधून आम्ही आमच्याच कोलेगावातून शासनाचा खूप मोठा प्रकल्प जात आहे आणि तो प्रकल्प म्हणजे अलिबाग विरार कॉरिडॉर. आज अलिबाग विरार कॉरिडॉर हा 100 मीटरचा जो बहुउद्देशीय मल्टीमोडल कॉरिडॉर आहे तो पण या 89-2 मध्ये जातो. आणि गमतीची बाब अशी आहे की आत्ताच आम्हाला त्या जागेसंदर्भात प्रत्येक सातबारा धारकाला नोटीस आलेली आहे आणि त्या नोटिशीत असा उल्लेख केलेला आहे की तुमची 16 गुंठे जागा या सातबारा म्हणजे या अलिबाग विरार कॉरिडॉर प्रकल्पात बाधित होते. पण गमतीची बात असं आहे की 1 गुंठ आहे त्या सातबारा धारकाला पण सांगितलंय की तुझी 16 गुंठे जाते, 11 गुंठे आहे त्याला पण सांगितले तुझी 16 गुंठे जाते आणि 61 गुंठे आहे त्याला पण सांगितलेलं आहे की 16 गुंठे जाते. तर माझं असं म्हणणं आहे की ही जे 16 गुंठ जागेचा जो कोणता मोबदला असेल तो तुम्ही कोणत्या सातबारा धारकाला द्याल. त्यासाठी एकच आहे की आता तुम्हाला भूसंपादन करावं लागेल यांना MSRDCला आणि अलिबाग विरार कॉरिडॉरचा भूसंपादन केल्यानंतर तो नकाशा तयार करायला लागेल, नकाशा केल्यानंतर पोट हिस्सा तयार करावा लागेल, पोट हिस्सा करून झाल्यावरती तो TLR करूनच तुम्ही निश्चित करू शकता की 183 गुंठ्यापैकी 16 गुंठ्याचे पैसे कोणत्या सातबारा धारकाला जातील. पण माझं असं एकच म्हणजे मला प्रश्न पडलेला आहे की हे जे पोट हिस्सा न होता, हे जे आमचा TLR न घडवता यांनी आम्हाला कोणत्या प्रकारे नोटीस पाठवली? तर यांना पाठवायचीच होती तर पूर्ण तयारी करायची होती, तुम्हाला अगोदर पोट हिस्सा मोजणी चा नकाशा तयार करायचा होता, तेव्हा तुम्ही डायरेक्ट ज्याची जागा जाते, उदाहरण आमची 61 गुंठ्यातून 4 गुंठे जागा जाते तर आम्हाला 4 गुंठ्याचा इंटिमेशन देणं आहे किंवा नोटीस देणं आहे की तुमच्या 61 गुंठ्यातून 4 गुंठे जागा जाते किंवा कोणाच्या 11 गुंठ्यातून 3 गुंठे जाते, हे किंवा शेट काय पण असेल, तुम्ही 17 सातबारा धारकांना नोटीस देता म्हणजे तुम्ही म्हणजे आमच्यातच वाद निर्माण करता ना, ते समजेल कसं नक्की कोणाची जागा जाते.
कित्येक वेळा असं घडतं की सरकार जी आहे ती मोजणी करण्यासाठी किंवा सर्व्हे करण्यासाठी येत असते, परंतु गावातले व्यक्ती त्याला विरोध करतात. मग सरकार ह्या सगळ्या विषय कसा निस्तरणार, कसा हँडल करणार या सगळ्या गोष्टी त्या? कारण विरोध ही केला जातो, तुमच्याकडनंच विरोध होतो. मग तुमचं ह्या तुम्हाला ज्यावेळेस नोटिसा दिली त्या अगोदर तुम्ही सरकार दरबारी का नाही म्हणणार की पहिले तुम्ही TLR करून घ्या आणि मगच आम्हाला या सगळ्या गोष्टी तुमचा प्रकल्प राबवा, आणि म्हणजे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतून कळेल की आम्हाला कोणाची किती जमीन जाते.
आता तुम्ही प्रश्न केला की तुम्ही अगोदर या गोष्टी सरकारपुढे मांडल्या का नाही. आज इतकी वर्ष हे जे अधिकारी काम करतात आणि या अधिकाऱ्यांना सगळ्या अडचणी माहीत असतात. आज आम्ही सामान्य शेतकरी आम्हाला कोणालाच या गोष्टीची काही माहिती नसते.
माहिती नसते.
दुसरी गोष्ट हेच की यांना या सगळ्या गोष्टी माहीत असताना वारंवार इतक्या वर्ष त्यांना हेही माहीत आहे की या गोष्टी तयार नसल्या, TLR तयार नसल्यामुळे गावकऱ्यांमध्ये किंवा सातबारा धारकामध्ये वारंवार वाद झालेले असतात. तर ते वाद मिटवण्यासाठी जो TLR करायचा आहे ते फक्त ना फक्त शासन करू शकतं, आम्ही करू शकत नाही ते.
हे फक्त शासनाचे अधिकारीच करू शकतात.
बरोबर आहे, शासनाचे अधिकारीच करू शकतात.
मग शासनाचे अधिकारी जर करू शकतात तर आम्ही कोण सांगणार शासनाला की करा म्हणून? शासनाला समजायला पाहिजे ना की इथे जर आम्ही प्रकल्प नेतो तर इथे अगोदर आम्हाला जागा मोजणं आहे आणि या जागा मोजल्याच्या नंतर आम्हाला नोटीस काढणं आहे की तुमची एवढी एवढी जागा जाते. आज एक
याचं काय उदाहरण म्हणजे द्यायचं झालं तर कसं, म्हणजे काय आहे
उदाहरण तेच आहे ना की आमचं, मी सांगतो ना, आमच्याच 89(2) मधून जात आहे तर 183 गुंठ्यापैकी 16 गुंठे जाते, तर 16 गुंठे जागेचा मोबदला कोणत्या सातबारा धारकाला भेटेल? मग यांचा मला तर वाटतं की असं या शासनाचा प्लॅन पण आहे की सरळ सरळ ते काय करतील, त्यांना करायचं तो भूसंपादन करतील, त्यांना न्यायचा तिथून रोड नेतील, फक्त जेव्हा मोबदल्याची वेळ येतील तेव्हा ते आमचे पैसे असतील कोर्टात किंवा सरकारी दरबारात, आणि ते सांगतील की तुम्ही आपापसात वाद मिटवा आणि तुम्ही तुमचे जागेची मोजणी करा, पोट हिस्सा करा आणि मग तुम्ही ते पैसे घ्या.
सरकारी दरबार? बरोबर, म्हणजे तुमच्या तुमच्यामध्येच भांडण होत राहणार आणि मग त्याच्यामध्ये त्या मोबदल्याचा काही अर्थ राहणार नाही.
हा, अजिबात नाही.
मग काय याच्यातून उपाययोजना केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं की सरकार?
उपाययोजना एकच आहे की शासनाने एक आदेश काढावा आणि जेव्हा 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 कोर्ट आदेश देते किंवा शासन आदेश देते तेव्हा प्रत्येक वेळी पोलीस प्रोटेक्शन घेऊन जी काही जबरदस्ती शासनाला करायची असते ती अनेक वेळा शासनाने केलेली आहे. आणि उदाहरण आमचं 27 गावे जेव्हा कल्याण डोंबिवलीमध्ये घ्यायची होती तेव्हा आमच्या म्हणजे गावकऱ्यांचा विरोध होता, पण शेवटी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमची दप्तर कल्याण महानगरपालिकेमध्ये नेली ना.
बरोबर
तसं माझं म्हणणं आहे की जेव्हा जेव्हा अशा अडचणी येतात तेव्हा तेव्हा तुमच्याकडे पोलीस प्रशासन आहे, तुम्ही मिलिटरी आणा तिथे आणि ह्या जागेचा सर्वे करा आणि तो TLR तयार करा, तेव्हा आपापसातले वादही मिटतील गाववाल्यांचे आणि कोणाला मोबदला द्यायचा तेही शासनाला समजेल.
बरोबर आहे, नक्कीच. आता जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या गावातूनच प्रकल्प चाललाय विरार कॉरिडॉर, समजा ह्या TLR नाही झाला आणि ही निश्चिती नाही झाली, मग तुम्ही तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
एकच समजा, एकच पाऊल, माझं म्हणणं एकच आहे, जर ह्या पद्धतीने जर आमच्या जागेचा TLR होत नाही तर MSRDC किंवा भूमी अभिलेख किंवा हे शासन हे जर आमच्या जागेची मोजणी नकाशा तयार करत नाही तोपर्यंत मी तरी माझी जागा या शासनाला देणार नाही आणि माझ्या जागेतून हा अलिबाग विरार कॉरिडॉर मी जाऊ देणार नाही. मग शासनाने काय निर्णय घ्यायचा माझ्याबद्दल तो सरस घ्यावा.
तुम्ही जसं म्हणालात की जर TLR झाला नाही तर मी माझ्या जमिनीतून जो काही प्रकल्प आहे तो होऊ देणार नाही. मग हा जो TLR आहे हा इतका महत्त्वाचा आहे की त्याच्यातून फायदा काय? जर एवढा महत्त्वाचा आहे तर फायदा काय आणि नुकसान काय होणार आहे? समजा नाही झालं तर तुमचं नुकसान काय आहे आणि जर झाला तर तुमचा त्याच्यात फायदा काय? म्हणजे तुमचा म्हटल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याचा असो किंवा प्रत्येक भूधारकांचा असो ज्याचा प्रकल्पामध्ये जमीन जाणार आहे.
आता पहिलाच नुकसान म्हणजे जागा निश्चित होत नाही आपली. दुसरा विषय म्हणजे नेहमी आमच्या सातबारा धारकामध्ये वाद निर्माण होत राहतील. तिसरं म्हणजे जागेची व्हॅल्यू कमीच, ती व्हॅल्यूच राहणार नाही, तर TLR होत नाही. आणि नाही आम्ही त्या जागेचा NA करू शकत नाही, कन्व्हर्शन टॅक्स भरू शकत, म्हणजे ती जागा आम्ही आक्रोशित करू शकत नाही आणि त्या जागेला सनद मिळणार नाही, सनद मिळणार नाही. प्लस त्या जागेचा जो DP remark आहे, जे झोन दाखला, तोही प्राधिकरणाला कोणत्याच देता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला कोणत्याच प्रकारच्या अधिकृत इमारतीला बांधकामाची परवानगी मिळणार नाही.
म्हणजे एवढा महत्त्वाचा हा TLR आहे.
हो,
म्हणजे TLR जर नसेल तर पुढच्या सगळे डॉक्युमेंटेशन जे काय आहेत ते होणारच नाही.
अजिबात नाही.
मग या सगळ्या गोष्टीतून काय शासन दरबारी तुमचं म्हणणं आहे की सरकारने काय करावं?
शासनाला माझी एकच विनंती आहे की म्हणजे आता तुम्हाला तेच सांगतो मी की हे जे TLR न झाल्यामुळे आज मी तुम्हाला सांगतो की आमची जी जागा आहे जी अलिबाग विरार कॉरिडॉरला टच आहे, प्लस MIDCला टच आहे, इथूनही बघले तरी 100 मीटरला टच, इथूनही आम्ही त्याच पूर्ण रोडला टच आहोत. आज आम्ही संपूर्ण UDCPR नुसार संपूर्ण जागेचा FSI आम्ही कन्झ्युम करू शकतो.
बरोबर.
आज त्या जागेची व्हॅल्यू आपण विचार पण करू नये तेवढी त्या जागेची व्हॅल्यू आहे आणि त्या प्रकारे आम्ही आमच्या जागेत त्या अधिकृत इमारत बांधू शकतो. आज हे जागेची मोजणी न झाल्यामुळे तुम्हाला मी नुकसान तर सांगितलं, फायदा आमचा असा होईल की आम्ही आमच्या जागेत अधिकृत बांधकाम करू शकतो, तो पण कुठल्याच प्रकारचा वाद न करता. आणि हे जे वाद आहेत, माझं म्हणणं तेच आहे की मी मगाशी उदाहरण तेच दिले की हा फक्त माझा वैयक्तिक विषय नाही आहे, तो संपूर्ण महाराष्ट्राच्या नाही संपूर्ण देशाच्या सातबारा धारकांचा विषय आहे. जोपर्यंत हे तिढे सुटत नाहीत तोपर्यंत अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होणार, अशा प्रकारचे नुकसान होणार, अशा प्रकारचे त्रास सतत आम्हाला होत राहणार. तर माझी सरकारला, शासनाला एकच विनंती आहे की ह्या गोष्टी आता त्यांनी मनावर घ्याव्यात आणि आमच्या जागेचा पोट हिस्सा मोजणी जो काही आहे तो मोजणी नकाशा TLR तो करून द्यावा आणि आम्हाला या त्रासातून कायमस्वरूपी मुक्त करावा अशी माझी इच्छा आहे.
मुक्त. म्हणजे तुमची इच्छा आहे संपूर्ण जो काय TLR आहे तो संपूर्ण पूर्ण करून द्यावा आणि त्याच्यानंतरच तुमच्या सगळ्यांचं जे काही देणं आहे ते सरकारने द्यावं. अटी शर्तींमध्ये सरकारने काय अशा उपाययोजना शिथिल करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं की त्याच्यामुळे भविष्यात ह्या अडचणी निर्माण होणार नाही? म्हणजे जसं तुम्ही सांगितलं ते DP remark, NA convention tax, त्यानंतर TLR, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी ज्या भविष्यात लागणार आहेत त्या निव्वळ फक्त एका TLR नसल्याने त्या होत नाही. मग काय उपाययोजना करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मुळात या उपाययोजना अशा करायला पाहिजेत शासनाने की जेव्हा आपण पारतंत्र्यात होतो, म्हणजे स्वतंत्र नव्हतो, तेव्हा जे आपले जे इंग्रज होते त्यांनी एक इंटिमेशन दिला होता, म्हणजे ते एक सांगून गेलेले होते आपल्याला की दर 30 वर्षाने तुम्ही तुमच्या जागेंची मोजणी तयार करा, तुमचे रेकॉर्ड दर 3 वर्षाने 30 वर्षाने चेक करा.
30 वर्षांनी. हां,
दर 30 वर्षाने आपल्याला आपल्या जागेच्या या मोजण्या करणं अनिवार्य होतं. आज देशाला स्वतंत्र होऊन 77 वर्ष झाली, आता या 15 ऑगस्टला 77 वर्ष होत आहेत.
होते.
आज तरी पण आपण इतक्या मागे आहोत याची म्हणजे लाज वाटायला पाहिजे आपल्याला की आपण इतक्या मागे आहोत. आज इतर देश किती पुढे गेलेत आणि आज आपण किती मागे आहोत याचं उत्तम उदाहरण की अजूनपर्यंत आपल्या देशाच्या एखाद्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या गावाचा गटबुक नकाशा पडलेला आहे.
बरोबर. शासन फक्त दावेच केले जातात असं तुमचं म्हणणं आहे. ह्या दाव्यातून शासनाने काहीतरी बोध घ्यावा आणि गरीब जनता जी आहे, जे शेतकरी आहेत, तुमच्यासारखे युवा आहेत, यांना भविष्यात कुठल्या अडचणी होऊ नये यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. इथेच थांबतो, पुन्हा घेऊन येऊ नवीन विषय. तोपर्यंत धन्यवाद.